सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूरमध्ये एकाचा निर्घृण खून, मारेकरी फरार. जयसिंगपूरमध्ये पूर्व वैमनस्यातून एकाचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. सुनील पाथरवट पिल्या असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव समजत आहे. जयसिंगपूर येथील तेरावी गल्लीमध्ये ही घटना घडली असून घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व फॉरेन्सिक अधिकारी दाखल झाले आहेत. घटनास्थळी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. पोलीस मारेकऱ्याचा शोध घेत आहेत. पोलिसांचे एक पथक मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी रवाना झाले असून घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस पंचनामा करत आहेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.